ही मंडळी, भ्रष्टाचार करणारी ही मंडळी, सर्वसामान्यांना वेठीस धरणारी ही मंडळी आज या भाजपच्या सारख्या पक्षामध्ये जाऊन प्रवेश करून बसले. यांची जागा आपण त्यांना दाखवून दिली पाहिजे. ही जागा दाखवून देत असताना आपल्या सगळ्यांना एकत्र आलं गेलं पाहिजे. महागाईने ह्या देशामध्ये, राज्यामध्ये कळस गाठलेला आहे. बेरोजगारीने ह्या देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये कळस गाठलेला आहे. जाती जाती धर्मांमध्ये ते निर्माण झालेले आहे. तर आपण जागे कधी होणार आहोत? आपण सगळ्यांनी जागा झालं पाहिजे. आणि जागा होत असताना या शहरामध्ये हे जे शहर काँग्रेस पक्षाने निर्माण केले, या शहराला वाचवण्याचं काम, या शहराला दिशा देण्याचं काम, या शहराचा विकास करण्याचं काम हे कर्जतच्या नागरिकांचं आहे. हे तुमचं आमचं आहे. काँग्रेस पक्ष सर्वसामान्यांबरोबर आहे. काँग्रेस पक्ष कामगारांबरोबर आहे. काँग्रेस पक्ष कष्टकऱ्यांबरोबर आहे. काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांबरोबर आहे. काँग्रेस पक्ष सर्व जाती धर्माच्या घटकांबरोबर आहे. आज आमच्या राहुल गांधींची यात्रा निघाली. भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देश एकसंघ ठेवण्याचं काम त्यांनी त्या यात्रेच्या माध्यमातून दाखवलं. आणि ज्यावेळेस त्यांची दुसरी यात्रा निघाली, भारत न्याय यात्रा निघाली, त्या यात्रेला आसाममध्ये काय झालं तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं. त्यांना मंदिरामध्ये जाण्याची परवानगी त्या आसामच्या त्या भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी दिली आणि त्यांना नंतर त्या ठिकाणी मज्जाव केला. तिथल्या आमच्या जिल्हा अध्यक्षांनी त्या ठिकाणी मारामारी केली, दगडफेक केला, राहुल गांधीची यात्रा अडवण्याचा प्रयत्न केला. हे का करतायत? राज्यामध्ये सुद्धा त्यांनी दोन राज्यातले पक्ष फोडले, एक शिवसेना फोडले, दुसरं राष्ट्रवादी फोडली. भाजपाची पायाखालची वाळू सरकली हे लक्षात घ्या. त्यांना कळून चुकलेलं आहे, राम काय त्यांचा नाहीये. प्रभू श्री राम हा त्यांचा नाही, प्रभू श्री राम हा आमच्या सगळ्यांचा आहे. महात्मा गांधींनी ज्यावेळेस त्यांचा शेवटचा श्वास घेत होते, महात्मा गांधींनी शेवटचा श्वास घेताना काय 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 त्यांच्या मुखातून काय नाव आलं हो? काय नाव आलं? हे राम आलं. मग यांनी आम्हाला राम शिकवला पाहिजे का? या भांडवलांनी आम्हाला राम शिकवला पाहिजे का? आणि ज्या ठिकाणी हे लोक नतमस्तक व्हायला जातात, महात्मा गांधीची समाधीवरती नतमस्तक व्हायला जातात, त्या समाधीवरती महात्मा गांधीचं काय लिहिलंय हो?
हे राम लिहिलंय ना, मग यांनी आम्हाला राम शिकवला पाहिजे का? राम हा सगळ्यांचा आहे, राम हा कोणाच्या एका पक्षाचा नाही आहे. या देशामध्ये वाढलेल्या महागाईवरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं, या देशामध्ये वाढलेल्या बेरोजगारीवरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं, जाती जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण करायचे, या शहराला एक विद्रूप करून टाकायचं. अहो, या महानगरपालिकेमध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी 5 वर्षामध्ये सत्ता कोणाची होती हो? कोणाची सत्ता होती? कोणाची सत्ता होती महानगरपालिकेत? कोणाची होती? जोरात बोला, जोरात. आज तुम्ही जर ते राहुल गांधी म्हणतायत ना, डरो मत, निर्भय निर्भय बन के बाहर गिरो. कोणाची सत्ता होती या महानगरपालिकेत? करदाते कोण आहात? कोण कर भरता महानगरपालिकेत? कशाचा कर भरता तुम्ही? कशासाठी भरता? पाण्यासाठी भरता, आरोग्यासाठी भरता, गटर, रस्ते, ड्रेनेज लाईन ह्याच्यासाठी भरता? पण ह्या करदात्या नागरिकांची पैशाची लूट करण्याचं महापाप या महानगरपालिकेमध्ये कुणी केलं? अहो, त्या भाजपच्या शहर अध्यक्ष, जो स्थायी समितीचा अध्यक्ष, त्याला रंगेहात महानगरपालिकेमध्ये अँटी करप्शनच्या पोलिसांनी आमदार साहेब रंगेहात पकडलं, रंगेहात पकडलं. पैसे लाच घेताना, लाच घेताना त्याला रंगेहात पकडलं. हे कोणाचे पैसे होते? हे कोणाचे पैसे? हे करदात्या नागरिकांचे पैशांची लूट, दरोडा करण्याचं महापाप जे त्यांनी केलं, हे आपण बोललं पाहिजे. आपण निर्भय बनलं पाहिजे. निर्भय बनून आपण बाहेर आलं पाहिजे. आपण डरो मत, जे राहुल गांधीचा संदेश आहे, राहुल गांधीचा एकच संदेश आहे, हा देश एक संघ राहायला पाहिजे. या देशाचा कामगार असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, सर्व जाती धर्माचा घटक असेल, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, दलित असेल, मातंग असेल, या सगळ्या जाती धर्माचा घटक हा एकत्र राहायला पाहिजे. हे काँग्रेस पक्षाचं स्वप्न आहे, हे काँग्रेस पक्षाचे विचार आहे. त्यामुळे माझी तुम्हा सगळ्या नागरिकांना विनंती असेल, आपला सगळ्यांचा म्हणजे आमदार साहेबांचा सुद्धा जास्त वेळ मी घेत नाही, कारण त्यांना पुढे जायचं आहे. कबड्डीच्या मोठ्या राज्यस्तरीय स्पर्धा पुण्यामध्ये आहेत आणि त्या स्पर्धेचे ते स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत आणि संजयजी राऊत त्या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. मी उलट 5 मिनिटाचे 10 मिनिटं या ठिकाणी घेतले, कारण सोमनाथ भाऊ शेळकेसारखा एक प्रामाणिक, निष्ठावंत, निस्वार्थी व्यक्ती जर यावेळेस इथे येतोय, काँग्रेस पक्षामध्ये येतोय आणि त्याच्या सोबतीला आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी स्टेजवरती आहेत, शिवसेनेचे सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी स्टेजवरती आहेत आणि हा सगळा जमलेला जनसमुदाय आहे. निश्चितपणे सोमनाथ दादा काँग्रेस पक्षाचा तुमच्याबरोबर आहेच, पण वैयक्तिकरित्या मी सुद्धा आणि आमदार साहेब आम्ही सगळेजण आता काँग्रेस पक्ष तुमच्याबरोबर आज या ठिकाणी पाठिंबा चालतो.
ही सगळी या ठिकाणी ही जी नगरी आहे, या नगरीमध्ये काँग्रेसला मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि आपण कुठेही न घाबरता निस्वार्थीपणे काम करा. आपल्या केसाला जरी धक्का लागला तरी माझ्या केसाला धक्का लागणार नाही, त्याची जबाबदारी पूर्णपणे आम्ही घेऊ. तुम्ही काम करत राहा, लोकांच्या समस्या सोडवा, लोकांच्या समस्या सोडवायच्या तुम्हाला आणि लोकांच्या समस्या सोडून तुम्हाला काम करायचं आहे. काँग्रेस पक्ष आम आदमीच्या बरोबर आहे, काँग्रेस पक्ष सामान्यांबरोबर आहे, काँग्रेस पक्ष कामगारांबरोबर आहे, काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांबरोबर आहे आणि काँग्रेस पक्ष सगळ्या जाती धर्माच्या घटकाबरोबर हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी नमूद करतो. आदरणीय नानाभाऊ पटेलांचा सुद्धा संदेश आहे की सोमनाथ शेळकेंना त्या ठिकाणी माझ्या वतीने सुद्धा शुभेच्छा द्या, त्यांच्या वतीने सुद्धा शुभेच्छा या ठिकाणी देतो. दुसरे आमचे काल परवा ज्यांनी प्रवेश केला, जरा उशिरा आले आमचे रसाळ, कुठे गेले रसाळ साहेब, या ते उपाध्यक्ष, त्यांचा सुद्धा सत्कार मी आमदार साहेबांना सांगतो की त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आपण करावा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि त्यांच्या पत्रही आपण या ठिकाणी देऊ.
एकच सेकंद. अनिकेत, या ठिकाणी शैलेश बापू मोरे, सुनील कदम, सुनील भाऊ कदम, सन्माननीय लोढासाहेब यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांचंही सहर्ष स्वागत काँग्रेस पक्षाच्या वतीनं. सन्माननीय कैलास भाऊ, एकच सेकंद मी घेतो, एक मिनिटं फक्त. ज्या पद्धतीनं राहुलजींच्या सोबत आसाममध्ये हातापाई करण्याचा प्रयत्न केला, काल पोलीस बळाचा गैरवापर करून रविभाऊ धंगेकर आणि मोहनदादा जोशी यांच्यासोबतही पुण्याच्या पोलिसांनी तसा प्रकार केला आहे, ते निंदनीय आहे. त्याचा निषेधही या मंचावर मी नोंदवतो आणि रवींद्रभाऊ धंगेकर आपला त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करण्याच्यासाठी पाचारण करतो.
आकाश शिंदे यांचा सत्कार असेल. आकाश शिंदे.
ये, ये लवकर चला.
ये, ये.
आकाश.